श्री स्वामी समर्थ. बहुतेक वेळा आपण आपल्या परंपरांमागील तर्क समजून न घेता त्यावर विनोद करतो आणि आपले पूर्वज मूर्ख होते असं आपल्यालाही वाटत असेल तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर वटसावित्रीच्या परंपरेमागील विज्ञान समजून घेऊया. वडाचे झाड भारताचे राष्ट्रीय वृक्ष आहे. हे झाड संपूर्ण भारतभर आढळते. आपल्या धर्मात वटवृक्षाला विशेष असं स्थान आहे. संत वटवृक्षाखाली तपस्या करत असत. प्रत्येक गावामध्ये वडाची झाडे आढळतात. जुन्या काळी या झाडाखाली पंचायत होत असे. खेड्यापाड्यातील पुरुष मंडळी वटवृक्षांना त्यांच्या मेळाव्यासाठी निवडत. त्यामुळे विवाहित महिलांना वडाच्या झाडाजवळ जाता येत नसे. पण लहान मुलं मुली हे झाडाखाली खेळत असत आणि म्हणूनच कुमारिका नाही तर फक्त लग्न झालेल्या स्त्रियाच हे वटसावित्रीचं व्रत करण्यासाठी निवडल्या गेल्या. साधारणतः भारतात चोवीस तास ऑक्सिजन सोडणारी फक्त तीन झाडे आहेत, वड, तुळशी आणि कडुनिंब. जुन्या काळी विवाहित स्त्रिया दिवसभर घरातच राहायच्या. त्या तुळशीच्या रोपाची पूजा करत असत, तुळशीला पाणी घालत असत आणि कडुलिंबाची पाने ही धान्यासाठी कीटकनाशक वाळवण टिकवावी म्हणून कडुलिंबाच्या पानांना प्रवेश मिळत असे. पावसाळा सुरू होण्यापूर्वी विवाहित महिलांना वटवृक्षाच्या संपर्कात आणून त्यांचे आरोग्य वर्षभर चांगले राहावे हा या व्रताच्या मागचा मुख्य उद्देश आहे. आणि म्हणून पूर्वी हे व्रत तीन दिवस चालत असे, जे आता आपण एक दिवस साजरं करतो. स्त्रिया आपल्या नवऱ्यासाठी हे करतील म्हणून गावातील पुरुष त्याला विरोध करू शकत नव्हते आणि त्यांना वडाच्या झाडाजवळ पूजा करण्यासाठी एकत्र येण्याची परवानगी द्यावी लागली. त्यानिमित्ताने स्त्रियाही छान नटून थटून एकमेकींना भेटून आपली सुखदुःख सांगू शकत होत्या, शेअर करू शकत होत्या. त्याने त्यांचं मानसिक आरोग्य देखील चांगलं राहत असे. उपवास हा शारीरिक शुद्धीचा उत्तम असा मार्ग आहे आणि शरीराला डिटॉक्स करण्यासाठी फळे खाल्ली जात असत. त्याचबरोबर जर स्त्रियांनी वटसावित्रीचा उपवास केला तर त्या वटवृक्षातून उत्सर्जित होणारी जास्तीत जास्त सकारात्मक ऊर्जा म्हणजे पॉझिटिव्हिटी ह्या शोषून घेऊ शकतात. हा उपवासाच्या मागचा उद्देश असेल.
झाडाच्या मुळांना वटसावित्रीला फळे अर्पण करतात आणि ही फळे नंतर स्त्रिया प्रसाद स्वरूपात खातात. फळे खाण्यामागे उद्देश हाच की सकारात्मक ऊर्जा फळाच्या द्रवरूपातून स्त्रीच्या शरीरात सहजपणे शोषला जाऊ शकतो. कापसापासून बनवलेला धागा वटवृक्षाच्या खोडातून महिलांच्या शरीरात सकारात्मक ऊर्जा हस्तांतरित करतो आणि म्हणून स्त्रिया वडाच्या झाडाभोवती धाग्याने सात वेळा गुंडाळत असत. वडाची झाडे ही पर्यावरणाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहेत. असे धागा बांधलेले झाड, पूजा केलेले झाड तोडण्यासाठी जे लाकूड तोडे होते ते घाबरत असत आणि मोठमोठाल्या वटवृक्षांचं संरक्षण होत असे. अशा प्रकारे आपले पूर्वज विविध व्रत आणि परंपरांच्या माध्यमातून पर्यावरणाचे रक्षण करत होते. एकच पती आणि सात जन्म ह्याचं काय, तर आपल्या शरीरात प्रत्येक पेशी म्हणजेच सेल पुन्हा पुन्हा निर्माण होते आणि प्रत्येक सात वर्षांनी रिजनरेट होते. आपली हाडं दर दहा आणि स्नायूंना बारा वर्षांनी असं सर्व मिळून बारा वर्षांनी आपल्याला नवीन शरीर मिळते असं आपण म्हणू शकतो. याला आपल्या शरीराचा नवा जन्म म्हणतात. जर तुम्ही बारा वर्षांना सात जन्मांनी गुणले तर ते चौऱ्याऐंशी वर्ष येते. मुलांचं जुन्या काळात म्हणजे पूर्वीच्या काळात सोळाव्या वर्षी लग्न होत असे. सोळा अधिक चौऱ्याऐंशी म्हणजे शंभर. म्हणजे स्त्री ह्या पतीच्या शंभर वर्षाच्या आयुष्यासाठी प्रार्थना करत होती. सात जन्म एकच नवरा मिळेल म्हणजेच स्त्रीचा नवरा जी वटसावित्री करेल तिला शंभर वर्ष आयुष्य मिळेल असं त्यामागचं रहस्य आहे. यमधर्माने सत्यवानाचे प्राणहरण केल्यावर सावित्रीने यमधर्माशी तीन दिवस शास्त्रचर्या चर्चा केली. त्यावर प्रसन्न होऊन यमधर्माने सत्यवानाला पुन्हा जिवंत केले. शास्त्रचर्चा वटवृक्षाखाली झाली म्हणून वटवृक्षाशी सावित्रीचे नाव जोडले गेले. या दिवशी प्रकट स्वरूपात शिवतत्व स्वरूपी शक्ती ब्रह्मांडात वास करत असते. वटवृक्षाला सूत गुंडाळण्याचे महत्त्व असं की वटवृक्षाच्या खोडाच्या उभ्या छेदावर असणाऱ्या सुप्त लहरी शिवतत्व आकृष्ट करून वायुमंडलात प्रक्षेपित करतात. ज्यावेळी वटवृक्षाच्या खोडाला सुती धाग्याने गुंडाळले जाते त्यावेळी जीवाच्या भावाप्रमाणे खोडातील शिवतत्वाशी संबंधित लहरी कार्यरत होऊन आकार धारण करतात. सुती धाग्यातील पृथ्वी व आप या तत्वांच्या संयोगामुळे ह्या लहरी जीवाला ग्रहण करण्यास सुलभ म्हणजे सोप्या होतात.
शक्तिरूपी जाणीवेतून शिवरूपी धारणेशी एकरूप होण्याच्या भावातून जर स्त्रियांनी हे व्रत केलं तर जीव आणि शिव एकरूपतेची अनुभूती येऊ शकते. त्यामुळे यापुढे आपल्या परि परंपरांचा अभिमान बाळगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.